राम राम मित्रांनो आज आपण बघणार आहोत की लसण पिकाला शेवटच्या एका महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे आणि कोणत्या के नाही केल्या पाहिजे शेवटच्या एका महिन्याचं नियोजन आपण आपण बघणार आहोत तर मित्रांनो सर्वप्रथम म्हणजे आपल्याला युरियाचा वापर करायचा नाही आहे मित्रांनो युरियाचा जर वापर आपण केला तर लसणाचा गड्डा व्यवस्थित भरणार नाही मित्रांनो आणि आपल्याला शक्य झालं तर झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर केलेले चांगले मित्रांनो फवारणीद्वारेसुद्धा आपण देऊ शकतो प्रतिपंप किती द्यायचं काय नाही हे तुम्ही औषधी खरेदी करता वेळेस सविस्तर माहिती घेऊन या मित्रांनो आणि आपण ड्रिचिंगसुद्धा करू शकतो तर ड्रिचिंग कशी करायची जर आपण पाठपाणी देत असेल तर आपल्या पंपामध्ये औषधी टाकायची आणि ज्यावेळेस आपण पाठपाणी देतो त्यावेळेस त्याची धार आपल्या दांडामध्ये सोडायची मित्रांनो दोन्ही गोष्टी आपण करू शकतो जे शक्य झालं ते करा जिरो झिरो पन्नासमध्ये पोट्यास असल्यामुळे लसणाचा गड्डा ठोकर होतो व मित्रांनो आपल्या रानाला साधारण नमी असली पाहिजे या अवस्थेमध्ये कारण गड्डा ठोकर होण्यासाठी रान जास्त कडक झालेलं पाहिजे नाही लाईक सबस्क्राईब धन्यवाद भेटूया